ना कृष्णाला काय खायचंय हे बघ. आ चम्मच थांब, फोडून देतो. हा हा, थांब थांब थांब. असं कर, असं कर, असं कर, असं कर.
चमो चमच.
हा हा, बस बस. हा, माझं नको तोंड दाखवू ना, असं करा. हा, त्याचं दाखव, त्याचं दाखव.
कसं दाखवते.
हा थांब. हा हा, घे. हा मग हो, तुझ्या हाताने घे, तुझ्या हाताने घे, बस. घे घे, तुझ्या हाताने घे, बस. हा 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 बाबा. मला द्या तुझ्या जेव्हा जेव्हा मोबाईल घेऊ मी, घेऊ मोबाईल घेऊ मी तुझा घेऊ घेऊन घेतो हा मी. बाय. घे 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 घे, हा घे.
कसं करताय चालू?
हा, चालू कर, चालू कर. सोड ती बॅगला सोड. कुठे घेऊन चालला बॅग? सोड. काय झालं? घे रुमाल. मग काय पाहिजे? मोबाईल. हा, काय काय करू, काय करू, काय करू? हा, लावून देऊ? काय लावू, काय लावू, काय लावू सांग, काय लावू? हा, आत काढ ना. थांब, मी लावतो ना, थांब ना. काय लावू कृष्णा? थांबशील का? तू लावतोय मग तुझ्याकडे राहू दे मग. थांबशील का? माझ्याकडे का देतोय मग? थांब ना, लावतोय ना. हा थांब.
काय थांबशील का आता? हा, आता सांग मग कोणतं लावायचं? एकच लाव कोणतं पण. हा, कोणतं लावायचं? कोणतं लावायचं? कोणतं लावायचंय ते? हा, आता हे राहू द्या. खाली बस, माझा मोबाईल घेऊन खाली बस. बदलाव कोणतं लावायचं आता? थांब थांब. हा हा, तुला आता नवीन आणणारच नाही मी. असं खाताय तू ते बरं खाली चिकट सगळं भरून टाकशील ना. घे, हात लावू देत नाही अजून चम्मचला. हा बस, घे आता तोंडात काय काय आता काय. हा दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव कृष्णाचं तोंड दाखव. आ, हात लावू देत नाही तुम्हाला चम्मचला.